नमस्कार, मी शुभम. आजच्या दिनविशेषमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आहे राष्ट्रीय सुरक्षा दिवस. भारतात दरवर्षी हा दिन आजच्या दिवशीच म्हणजे चार मार्च रोजी साजरा केला जातो. हा दिवस देशाच्या सुरक्षा दलांना आणि त्यांच्यासाठी कार्य करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना समर्पित केला जातो. या दिनाचे आयोजन मुख्यतः राष्ट्रीय सुरक्षा परिषद म्हणजेच National Safety Council N S C करते. मुळात राष्ट्रीय सुरक्षा दिनाचे उद्दिष्ट काय, चला पाहूया. पहिलं उद्दिष्ट म्हणजे कामाच्या ठिकाणी सुरक्षितता आणि आरोग्याचे महत्त्व पटवून देण्यासाठी आजचा दिवस साजरा केला जातो. तसेच अपघात टाळण्यासाठी प्रतिबंधक उपाययोजना यावर भर देण्यासाठी या दिवसाचं आयोजन केले जातं. तिसरं उद्दिष्ट म्हणजे कामगार, कर्मचारी आणि नागरिकांमध्ये सुरक्षितता जागरूकता करण्यासाठी आजचा दिवस साजरा होतो. चौथं उद्दिष्ट म्हणजे उद्योगधंदे आणि अन्य संस्थांमध्ये सुरक्षा नियमांचे पालन करण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठी आजचा दिवस साजरा होतो. खरं तर आजच्या दिवसापासून राष्ट्रीय सुरक्षा सप्ताहाला सुरुवात होते. चार मार्चपासून सुरू होणारा आजचा दिवस संपूर्ण आठवडाभर राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह म्हणून पाळला जातो. या दरम्यान विविध सुरक्षा कार्यक्रम, प्रबोधन मोहिमा, प्रशिक्षण शिबिरं आणि चर्चासत्रे वेगवेगळ्या ठिकाणी आयोजित केली जातात. आता जाणून घेऊया थोडीशी पार्श्वभूमी. राष्ट्रीय सुरक्षा परिषदेची स्थापना. राष्ट्रीय सुरक्षा परिषद म्हणजेच एन एस सी ही एकोणीसशे सहासष्ट साली स्थापन झाली आणि एकोणीसशे बहात्तरमध्ये पहिल्यांदा राष्ट्रीय सुरक्षा दिवस साजरा करण्यात आला. ही परिषद एक स्वायत्त संस्था असून ती कामगार मंत्रालयाच्या अखत्यारीत काम करते. याचं महत्त्व काय, चला पाहूयात. उद्योग, बांधकाम, वाहतूक आणि इतर कार्यक्षेत्रात सुरक्षा नियम कटाक्षाने पाळावेत ह्यावर भर दिला जातो. दुसरं महत्त्व म्हणजे कर्मचारी आणि कामगार यांचे प्राण व आरोग्य सुरक्षित राहावं म्हणून जनजागृती केली जाते. तिसरं महत्त्व म्हणजे नागरिकांमध्ये आपत्ती व्यवस्थापन, अग्निसुरक्षा, रस्ते सुरक्षा आणि औद्योगिक सुरक्षा याबाबत जागरूकता निर्माण केली जाते. दरवर्षी नवीन थीम घोषित केली जाते, जी त्या वर्षाच्या सुरक्षाविषयक महत्त्वाच्या बाबींवर प्रकाश टाकते. राष्ट्रीय सुरक्षा दिवस हा केवळ औद्योगिक व संस्थात्मक सुरक्षेसाठीच नव्हे तर एकूणच जनतेमध्ये सुरक्षिततेबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी महत्त्वाचा दिवस आहे. जागृत महाराष्ट्राच्या आजच्या दिनविशेषमध्ये वेळ झालेली इथे थांबण्याची. तोपर्यंत पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.